नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवर आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यातून प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री पुन्हा भेटीला येणार आहे. स्टार प्रवाहवर काही महिन्यांपूर्वी काही नवीन मालिका सुरू झाल्या. कोण होतीस तू काय झालीस तू यासोबतच लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका देखील प्रेक्षकांच्या भेटीला आली. त्यासोबतच आता काही महिन्यातच आणखी एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. स्टार प्रवाहच्या इंस्टाग्राम पेजवर या मालिकेच्या अभिनेत्रीची झलक दाखवली आहे. या मालिकेचं नाव ठाऊक नसलं तरी या प्रोमोमध्ये एक अभिनेत्री दिसते. तिने ड्रेस घातला आहे आणि ती गायीला गोंजारताना दिसते. या अभिनेत्रीचा चेहरा मात्र यात दिसत नाहीये. हा प्रोमो शेअर करत स्टार प्रवाहने लिहिलं, तुमची लाडकी अभिनेत्री करते स्टार प्रवाहवर पुनरागमन, ओळखा पाहू कोण? यावर नेटकऱ्यांनी या अभिनेत्रीला ओळखलं आहे. अनेकांच्या मते ही अभिनेत्री आहे समृद्धी केळकर. समृद्धी याआधी फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झाली होती. आता ती पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. समृद्धीसोबत लोकप्रिय अभिनेता मुख्य भूमिकेत झळकणार आहे. तर तो अभिनेता म्हणजे abhishekrahalkar यांची नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता ही अभिनेत्री खरंच समृद्धी आहे का हे पाहण्यासाठी थोडी वाट पाहावी लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ही अभिनेत्री कोण आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.